तो काळ साधारणपणे पंच्याहत्तरचा होता. सत्याहत्तरची पहिली निवडणूक त्या इमर्जन्सीच्या आणीबाणीच्या विरोधातली. ऐंशीला पुन्हा इंदिरा गांधींची लाट आली, तो विषय होता. जनता पक्ष चा पराभव झाला. चौऱ्याऐंशीला इंदिराजींची हत्या झाली. एकोणनव्वदला बोफोर्स प्रकरण झालं. एक्क्याण्णवला राजीव गांधी गेले. शहाण्णवला बाबरी मशिदीचा ढाचा पडला होता, त्याच्यावरती निवडणूक झाली. अठ्ठ्याण्णवला कांदा विषयावरती निवडणूक झाली. नव्याण्णवला कारगिल आणि विदेशी बाई या विषयावरती निवडणूक झाली. दोन हजार चारला इंडिया शायनिंग झालं. परत अजून दोन हजार नऊला अजून काहीतरी विषय होते. दोन हजार चोवीसला मोदींची लाट आली. दोन हजार एकोणीसला हे सगळं पुलवामा बिलवामा काहीतरी झालं. आज विषयच नाही. आणि हे विषय कोणताही विषय नसल्यामुळे सगळेजण आई बहिणीवरनं एकमेकांचा उद्धार करतात. खरं तर हे विषय मांडले पाहिजेत लोकांसमोर. लोकांच्या जीवन मरणाचे रोजचे जे विषय आहेत हे मला असं वाटतं विषय आले पाहिजेत. काय निवडणूक चालू आहे, कशावर निवडणूक चालू आहे? वडील चोरले. फोडाफोडीचं राजकारण मला कधी मान्य झालं नाही, कधी होणार पण नाही. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये जे आज बोलतायत की आमचा पक्ष फोडला, आमचा पक्ष फोडला, तुम्ही जे सगळे एकत्र जे बसलेला आहात ना एका कच्च्या तरी आघाडीत, जरा एकमेकांकडे एकदा बघा आपण काय उद्योग केलेत ते. याच उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातापैकी सहा नगरसेवक खोके खोके देऊन तुम्ही तोडले होतेत ना, तेव्हा काही नाही वाटलं? अहो मागितले असते तर दिले असते, पण काय त्याला म्हणतात ना, ढेकणा संगे हिराही भंगला. बरोबर शरद पवार बसलेत. या फोडाफोडीच्या राजकारणाची या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल तर ती शरद पवारांनी सुरुवात केली. पहिल्यांदा काँग्रेस फोडली त्यांनी आणि मग पुलोद म्हणून स्थापन केलं. साधारणपणे सत्याहत्तर अठ्याहत्तर सालची, अठ्याहत्तर वगैरे सालची गोष्ट असली, पुलोद म्हणून स्थापन केलं. पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण पहिलं जे सुरू झालं हे शरद पवार साहेबांनी सुरुवात केली या गोष्टींची.
झालं. मग एकोणीसशे एक्क्याण्णव पुन्हा या शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली. त्यावेळेला शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम याच शरद पवारांनी केलं होतं. ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील. मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा आहे, त्याच्यामुळे काय मी काही बोलू शकतो. आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागला आहे. त्याच्यानंतर नारायणराव राणे यांच्याबरोबर आमदार घेऊन काँग्रेसने त्यावेळेला पुन्हा बाळासाहेबांची शिवसेना फोडली. मला आजचं नेतृत्व तेव्हा कुठे टाहो फोडताना दिसलं नव्हतं. मला आज कोण कोणावरती बोलतंय आणि कोण कोणावरती आरोप करतंय वगैरे वगैरे सगळं सोडून द्या. पण अरे तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले, माझे वडील चोरले, ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे, मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ, ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय लाव रे तो व्हिडिओ, हे नीट ऐका,
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलेत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलेत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
परत लाव,
पण शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात म्हाताऱ्याच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे?
शांतपणे ऐका.
हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलेत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलेत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
यांच्या अनेक क्लिप्स आहेत, मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाहीये, परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात, असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता. ज्या छगन भुजबळांनी माननीय बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला होता, त्या छगन भुजबळांबरोबर तुम्ही बाहेर पडल्यावरती, भाजपमधनं फारकत घेतल्यावरती एका